परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा. नमस्कार मित्रांनो, परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपली महाराष्ट्र भूमी म्हणजे संतांची भूमी, आपली महाराष्ट्र भूमी म्हणजे देवदेवतांची भूमी आणि तसेच आपली महाराष्ट्र भूमी म्हणजे सणांची भूमी असं म्हणायला हरकत नाही. कारण आपल्या महाराष्ट्रात आपण दर महिन्याला सण साजरे करतो आणि प्रत्येक सणाचं महत्त्व, प्रत्येक सणाचा इतिहास आणि प्रत्येक सणाची गोष्ट वेगवेगळी आहे आणि म्हणून आपण प्रत्येक सणाला महत्त्व देतो. मित्रांनो, आपण महाराष्ट्राचे नागरिक, महाराष्ट्रातली जनता गणेशोत्सव आणि होळी हे दोन सण अगदी मोठ्या प्रमाणात साजरे करतात. काय आहे, मराठी माणसं गाव सोडून नोकरीसाठी, व्यवसायासाठी मुंबईला शहरात आले आणि स्थायिक झाले आणि ही चाकरमानी लोकं जी आहेत आवर्जून आपली सुट्टी मिळो अथवा न मिळो अगदी प्रेमाने भक्तिभावाने गणपती उत्सव आणि होळी सण साजरा करण्यासाठी आपल्या आपल्या गावी जातात आणि त्या निमित्ताने गावातली सगळी लोकं, सगळी भावकी एकत्र येतात. मित्रांनो, खऱ्या अर्थाने मी सुद्धा कोकणातला आहे आणि कोकणात होळी आणि गणपती उत्सव हे दोन सण अगदी आनंदाने साजरे केले जातात. कोकणात होळी या सणाला शिमगा उत्सव सुद्धा म्हटलं जातो. मित्रांनो, खऱ्या अर्थाने होळी सण म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपण होळी सण म्हणजे शिमगा उत्सव गावी जातो आणि मोठ्या पद्धतीत साजरा करतो. पण ह्या पाठीमागची काहीतरी कथा आहे, धार्मिक कथा आहे, ऐतिहासिक कथा आहे, ती कथा मी आपल्याला सांगणार आहे. मित्रांनो, मराठी वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन महिना आणि फाल्गुन महिन्याची पौर्णिमा म्हणजे होळी पौर्णिमा. मित्रांनो, होळी म्हणजे खऱ्या अर्थाने असत्यावरती सत्याने मिळवलेला विजय, पापावरती पुण्याने मिळवलेला विजय. तर मित्रांनो, होळी या सणाची जी धार्मिक ऐतिहासिक गोष्ट आहे ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय माझ्या या YouTube चॅनलच्या माध्यमातून. गोष्टीचं नाव आहे होळी किंवा शिमगा उत्सव. मित्रांनो, हिरण्यकश्यपू आपल्याला माहिती आहे. आता आपल्या म्हणजे मेमरीमध्ये थोडंसं अस्पष्ट जाणवत असेल, परंतु आपण शाळेत असताना सगळ्यांनी हिरण्यकश्यपू आणि भक्त प्रल्हादाची गोष्ट इतिहासामध्ये वाचली होती, ऐकली होती आणि त्याचा अभ्यासही केला होता. तर हिरण्यकश्यपू आपल्या शक्तीच्या जोरावरती आणि आपल्या भक्तीच्या जोरावरती त्याने भगवान ब्रह्मदेवाची पूजा करायला सुरुवात केली होती. ब्रह्मदेवाची साधना करत असताना, ब्रह्मदेवाचं ध्यान करत असताना आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की ब्रह्मदेव, भोलेनाथ म्हणजे पूर्वीच्या काळातले दैत्य असो, दानव असो किंवा मानव असो, जो कोणी भक्तिभावाने या देवांची पूजा करायचं, देव त्यांना प्रसन्न व्हायचे आणि त्यांना वरदान द्यायचे. तर हा हिरण्यकश्यपू ब्रह्मदेवाची साधना करतो आणि त्यांना प्रसन्न करतो. ब्रह्मदेव त्याला प्रसन्न होतात आणि म्हणतात, बोल तुला काय हवंय. तेव्हा हिरण्यकश्यपू त्यांच्याकडून वरदान मागतो की हे देवा, मला कुठल्याही प्राण्याच्या हातून, कुठल्याही मानवाच्या हातून, कुठल्याही दानवाच्या हातून, कुठल्याही देवाच्या हातून मृत्यू होता कामा नये. माझं मृत्यू म्हणजे जमिनीवर होता कामा नये, माझा मृत्यू आकाशावर होता कामा नये. अशा पद्धतीत कुठल्याही सजीवापासून, दानवापासून, कुठल्याही जीवापासून, कुठल्याही कीटकापासून त्याचा मृत्यू होणार नाही असं त्यांनी ब्रह्मदेवांकडून म्हणजे वरदान मागून घेतलेलं होतं आणि ब्रह्मदेवांनी त्याला वरदान दिलं होतं. मग काय, हिरण्यकश्यपू स्वतःला देव समजू लागतो आणि आपल्या नगरामध्ये, आपल्या राज्यामध्ये दवंडी पिटवतो की कोणीही देवाची पूजा करायची नाही आणि पूजा करायची झाली तर ती तुम्ही माझी पूजा करायची, कारण मी तुमच्यासाठी देव आहे आणि आता कुठलाच सजीव, कुठलाच प्राणी, कुठलाच कीटक मला कुठेच मारू शकत नाही असा तो गैरसमजात होता. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नरसिंहांनी हिरण्यकश्यपूचं म्हणजे त्याला मांडीवर घेऊन त्याचा पोट फाडून त्याचा वध केला होता. ही गोष्ट तर आपल्याला माहिती आहे, परंतु आपण पाहतोय होळी या सणाची गोष्ट, शिमगा या सणाची गोष्ट. तर मग काय झालं की संपूर्ण नगरामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये हिरण्यकश्यपू शिवाय बाकी कुठल्या देवदेवतांचं नामस्मरण केलं जायचं नाही. मात्र त्या हिरण्यकश्यपूचा मुलगाच भक्त प्रल्हाद हा भगवान विष्णूचं नामस्मरण करायचं सकाळ, दुपार, संध्याकाळ. तो भगवान विष्णूचं नामस्मरण करत असताना हिरण्यकश्यपूला अतिशय राग येतो की संपूर्ण नगर, संपूर्ण राज्य माझ्या दहशतीने एक सुद्धा व्यक्ती किंवा माझी कुठलीच जनता देवाचं नाव घेत नाही, परंतु माझ्याच घरातला माझाच मुलगा माझा हुकूम ऐकत नाही आणि भगवान विष्णूचं तो नाव घेतोय, म्हणून त्याला चीड येते, तो रागावतो आणि आपल्या मुलाला समजवण्याचा प्रयत्न करतो. परंतु भक्त प्रल्हाद हे भगवान विष्णूचे भक्त असल्या कारणाने ते आपल्या वडिलांचं ऐकत नाही आणि सतत भगवान विष्णूचं नामस्मरण करत बसतात. मग आता ह्याला करावं काय, कारण माझ्या शक्तीवरती, माझ्या राज्यपणावरती किंवा माझ्या बलाढ्यपणावरती म्हणजे माझी जनता संशय घेईल आणि ते म्हणेल की आम्ही या राजाचं ऐकतोय परंतु ह्याचाच मुलगा ह्याचा ऐकत नाही. तर मग काय करतात, हा जो हिरण्यकश्यपू आहे तो या भक्त प्रल्हादाला म्हणजे त्याच्या सैन्याला सांगतो आणि कधी त्याला म्हणजे उकळत्या तेलामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला जातो. मग त्याचे हिरण्यकश्यपूचे सैन्य येतात आणि ह्या प्रल्हादाला तापत्या तेलामध्ये कढईमध्ये टाकतात, परंतु तिथे सुद्धा हा प्रल्हाद भगवान विष्णूचं नामस्मरण करतो, परंतु त्याला त्या कढईमध्ये काही त्रास होत नाही. अगदी तो जसाच्या तसा त्या तापत्या तेलाच्या कढईतून जिवंत बाहेर पडतो. मग काय, या संपूर्ण सैन्याला हे पाहून आश्चर्याचा धक्का बसतो. ते राजाला येऊन सांगतात की आम्ही असं असं प्रल्हादाला मारण्याचा प्रयत्न केला परंतु त्याचा त्याच्यावर काहीच परिणाम नाही झाला. मग हिरण्यकश्यपू काय करतो की या प्रल्हादाला हत्तीच्या पायाखाली तुडवायला सांगतो. मग हत्तीच्या पायाखाली सुद्धा त्याला तुडवलं जातं, परंतु प्रल्हादाला काही होत नाही. प्रल्हाद आपलं भगवान विष्णूचं नामस्मरण करत असतात. मग आता करायचं काय? मग त्याला एका कड्यावर घेऊन गेलं जातं आणि त्याला कडेलोट करून त्याला कड्यावरून ढकलतात. त्या वेळेस सुद्धा हा प्रल्हाद भगवान विष्णूचं नामस्मरण करतो आणि तो कड्यावरून पडताना सुद्धा त्याला कुठेही साधी जखम होत नाही आणि त्याला कधीतरी विष देऊन मारण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगू का, हिरण्यकश्यपू आणि त्याचे सैन्य या प्रल्हादाला वेगवेगळ्या पद्धतीत मारण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यावेळेस सुद्धा आपल्या भगवान विष्णूच्या ध्यानस्मरणामध्ये असलेले हे जे भक्त आहेत, भक्त प्रल्हाद, त्यांना यत्किंचितही छोटा सुद्धा त्यांना खरचटणे सुद्धा होत नाही आणि त्यांना मारण्याचा प्रश्न तर दूरच. मग आता काय करावं, काय करावं? त्यावेळेस त्या हिरण्यकश्यपू आपल्या बहिणीला म्हणजे होलिकाला सांगतो की मी खूप त्रासात आहे, मी या प्रल्हादाला मारण्याचा प्रयत्न करतोय परंतु तो मरतच नाही, आता मी काय करू? त्यावेळेस त्याची बहीण जी आहे होलिका, ती त्याला सांगते की दादा, जसं तुला वर आहे, वरदान दिलंय भगवान ब्रह्मदेवानी, तसं भगवान ब्रह्मदेवानी माझ्या साधनेला प्रसन्न होऊन मला सुद्धा वरदान दिलेलं आहे की म्हणजे अग्नीमध्ये जर मी गेले तर मला अग्नी शिवू सुद्धा शकत नाही, अग्नीमध्ये जाऊन सुद्धा मला अग्नीचा काही त्रास होऊ शकत नाही. मग मी एक काम करते, आपण काय करूया, अग्नी जाळूया आणि ह्या प्रल्हादाला मी अग्नीमध्ये अशी घेऊन बसते, म्हणजे त्या अग्नीचा मला काही त्रास होणार नाही, मात्र हा प्रल्हाद आहे तो अग्नीमध्ये जळेल. मग काय, होलिकाने सांगितल्याप्रमाणे मग हा हिरण्यकश्यपू आपल्या सैन्यांना सांगतो की म्हणजे सगळ्या लाकडावर लाकडं रचली जातात आणि म्हणजे चितेप्रमाणे लाकडावर लाकडं रचली जातात. त्या लाकडांच्या थरांवरती आपली जी होलिका आहे ती या प्रल्हादाला घेऊन बसते आणि तिथे त्या लाकडांना आग लावली जाते. हळूहळू हळूहळू वारा वाहू लागतो आणि त्या वाऱ्यामुळे आगीचा भडका उडू लागतो आणि पाहता पाहता होतं काय, त्या आगीच्या भडक्यामध्ये ही जी होलिका आहे तिला चटके लागू लागतात, तिला तिचं शरीर भाजू लागतं, ती अशी पेटू लागते आणि तिला आश्चर्य वाटतं की अरे बापरे, मला असा का त्रास होतोय. हिरण्यकश्यपूला सुद्धा आश्चर्य वाटतं की अरे माझ्या बहिणीने होलिकेने सांगितलं होतं की तिला अग्नीचा काहीच त्रास होणार नाही, परंतु तिथे ती तर जळू लागले. तेवढ्यात अगदी त्रासाने वेदनेने ही होलिका भगवान ब्रह्मदेवाला म्हणजे नामस्मरण करते आणि त्यावेळेस भगवान ती म्हणते की हे ब्रह्मदेवा, तू मला फसवलेलं आहेस, तू मला वरदान दिलेलं होतं की मला अग्नीचा काहीच त्रास होणार नाही, मग माझं शरीर अग्नीमुळे का जळतंय, मला अग्नीचा त्रास का होतोय, मला अग्नी का लागतोय. मग त्यावेळेस तिथे ब्रह्मदेव हजर होतात आणि ब्रह्मदेव म्हणतात की मी तुला वरदान दिला होता, कशासाठी? अग्नीपासून तुझ्या चांगल्या कृत्याने तू स्वतःचा बचाव करण्यासाठी. अग्नीपासून तू लोकांचा बचाव जेव्हा केलास तेव्हा तुला अग्नीने शिवलं जरी असतं तरी तुला त्याचा काही त्रास झाला नसता, परंतु मी दिलेल्या वरदानाचा तू काय केलास, गैरफायदा उचललास आणि त्या प्रल्हादाला अग्नीमध्ये जाळण्यासाठी तू या माझ्या वरदानाचा उपयोग केलास. आठव, मी तुला सांगितलं होतं, मी तुला वरदान देतोय खरा, परंतु त्या वरदानाचा उपयोग तू जर सत्कार्यासाठी केलंस तर त्याचा उपयोग तुला होईल आणि तू जर त्याचं चुकीच्या गोष्टीसाठी उपयोग करायला गेलीस तर तुला त्याचा उपयोग होणार नाही, आठवतंय का तुला? मात्र तिला ते आठवतं आणि तिला पश्चाताप होतो आणि ती जळून तिची खाक होते. आणि त्या दिवसापासून मित्रांनो होलिका दहन म्हणजे होलिका नावाची ही जी हिरण्यकश्यपूची बहीण आहे तिचं दहन म्हणजे तिची राख रांगोळी होते. आणि त्यावेळेपासून आपल्या भारतीय इतिहासामध्ये होळी सण साजरा केले जातो. आणि होळी सण साजरा करताना आपल्याला तर चांगल्या पद्धतीत माहिती आहे की आपण अशी लाकडांची रास रचतो, गोवऱ्यांनी त्याला आजूबाजूने गोवऱ्या बांधतो आणि तिथे रांगोळी काढली जाते, आपल्या सुहासिनी जातात आणि त्या होळीची पूजा करतात, होळीला पंचपक्वान्नाचं नैवेद्य दाखवतात. आणि हो मित्रांनो, खास करून होळीमध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुरणपोळी बनवली जाते, ह्या गोडधोडचं नैवेद्य होळीला दाखवलं जातं. आणि त्या होळीमध्ये आपल्या घरातून आपल्या संकटाच्या जे काही गोष्टी असतात त्या श्रीफळ आपल्यावरती उतरून त्या होळीमध्ये त्याचं दहन केलं जातं. म्हणजे सगळ्या चुकीच्या गोष्टी या होळीमध्ये दहन व्हाव्यात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समाधान लाभावं ह्या कारणास्तव श्रीफळ घरावरून लोकांवरून उतरून म्हणजे इडापिडा जाऊ दे अशी कोकणामध्ये म्हटलं जातं. आणि ती इडापिडा त्या होळीमध्ये श्रीफळाच्या माध्यमातून सगळ्यांवरून उतरून 7 वेळा, 2 वेळा, 3 वेळा प्रथेप्रमाणे उतरून त्या होळीमध्ये ते श्रीफळ होळीला अर्पण केलं जातं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रात जोरदार होळी साजरी केली जाते. होळी सण म्हणजे खऱ्या अर्थाने कोकणातल्या आमच्या बंधू भगिनींसाठी आणि माझ्या बांधवांसाठी शिमगोचा सण. परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या YouTube चॅनलच्या माध्यमातून होळी ही गोष्ट आपल्या सगळ्यांना आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.